महिलांनी पतीच्या प्रगतीसाठी, मुलांच्या भविष्यासाठी नक्की करा हे प्रभावी उपाय. सर्वात अगोदर सकाळी महिलांनी सूर्य उगवायच्या आत उठावे, आंघोळ करून देवपूजा करावी, बाहेर तुळशीला तांब्याने पाणी घालावे, हळदी कुंकू लावावे, अगरबत्ती लावावी. आत येताना दरवाजाजवळ जागा स्वच्छ करावी. डाव्या आणि उजव्या बाजूला कुंकू ओले करून स्वस्तिक काढावे. बाजूला दोन रेषा ओढाव्यात. हळदी कुंकू लावावे. अक्षदा टाकून स्वस्तिकाची पूजा करावी. हे महिलांनी दररोज करावे. तुमच्या घरातील सदस्यांना त्याचा नक्की फायदा होईल. पतीची प्रगती होते, मुलांचे भविष्य चांगले बनते, घरातील प्रत्येक सदस्यांना याचा लाभ होतो. श्री स्वामी समर्थ. स्वतःचे घर होण्यासाठी प्रभावी उपाय. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा मठामध्ये जाऊन नवरा बायकोने एक नारळ ठेवावा आणि संकल्प करावा, घर होण्यासाठी आमचे प्रयत्न सफल होऊ दे. कोणत्याही बुधवारी देवासमोर तांदूळ ठेवावे, त्यावर काळी सुपारी ठेवावी व पूजा करून विश्वकर्मा चालिसा पठण करावे आणि माझे स्वतःचे घर लवकरात लवकर होऊ दे अशी मनापासून प्रार्थना करावी. घर होईपर्यंत दररोज विश्वकर्मा चालिसा व स्वामींच्या तारक मंत्राचे पठण करावे. रांगोळीचा प्रभावी उपाय. वास्तूच्या प्रवेशद्वारासमोर रांगोळी का काढावी? रांगोळी ही प्राचीन काळापासून चालत आलेली कला आहे. रोज सकाळी सडा समार्जन करून रांगोळी काढण्याची आपल्यात प्रथा आहे. रांगोळीतील विविध रंगाच्या चांगल्या तत्वामुळे त्याचा प्रभाव वास्तूवर पडत असतो. रांगोळीमध्ये स्वस्तिक, गोपद्य, शंख, चक्र, गदा, कमळाचे फूल, बिल्वपत्र, लक्ष्मीची पाऊलं, सूर्यदेवतेचे प्रतीक, श्री कासव इत्यादी शुभचिन्हे काढल्यामुळे त्याचे विशिष्ट प्रकारचे लाभ आपल्याला होतात. रांगोळीमुळे आर्थिक वृद्धी होत असते.
कारण माता लक्ष्मीला रांगोळी अत्यंत प्रिय आहे.
आंघोळ केल्यानंतर या चार चुका करू नका. पहिली चूक म्हणजे आंघोळ केल्यानंतर बाथरूममध्ये साबणाचे घाण पाणी तसेच सोडू नये. ही सवय तुम्हाला कंगाल बनवू शकते. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये घाण पाणी ठेवल्याने धनाची हानी होते. दुसरी चूक म्हणजे आंघोळ केल्यानंतर बाथरूममध्ये पडलेले केस तसेच ठेवू नये. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते, कामामध्ये अडचणी येतात आणि संघर्ष निर्माण होतो. तिसरी चूक म्हणजे आंघोळ केल्यानंतर बाथरूममधून बाहेर येण्यापूर्वी बकेट भरलेली असावी. जर रिकामी बकेट ठेवायची असेल तर बकेट उलटी करून ठेवाल. रिकामी बकेट बाथरूममध्ये अशीच ठेवल्याने कंगाली येते. चौथी चूक म्हणजे आंघोळ केल्यानंतर भिजलेले कपडे बाथरूममध्ये असेच ठेवू नये. बाहेर येऊन सुकवावे. असेच कपडे ठेवल्याने जीवनात समस्या येतात. घरातून नकारात्मक ऊर्जा घालवायची कशी याबद्दल काही प्रभावी उपाय. दरवाजासमोर चपलाचा ढीग लावू नका. उंबरठ्यावर हळद आणि गोमूत्र याचं लेपन करा. घरात कापूर आणि लवंग नक्की प्रज्वलित करा. छोटासा फिश टँक नक्की ठेवा. किचनमध्ये गोळ्या औषधे ठेवू नका. टॉयलेटचा दरवाजा नेहमी बंद ठेवा. खिडक्या नेहमी उघडून ठेवा. उंबरठ्याची पूजा नक्की करा. घरात नेहमी सकारात्मक गोष्टी बोला. घर नेहमी स्वच्छ ठेवा. मन प्रसन्न होईल.
या छोट्या छोट्या उपायाने घरातली नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.